आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस सा शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली आदित्य हॉस्पिटल सांगली ई एस आय आय एस ई एस आय सी राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वादग्रस्त विधानाबद्दल सांगलीत आज आंबेडकरी तीव्र निदर्शने व वा घोषणाबाजी करत अमित यांचा निषेध नोंदवला आहे यावेळी तडीपार गुंड अमित शहा मुर्दाबाद अमित शहा राजीनामा द्या अमित शहा माफी मागा तडीपार अमित शहा चले जाव अशा घोषणा देण्यात आल्या यावेळी पोलिसांकडून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करताच अमित शहा यांच्या पुतळ्याला जोडे मारू आंदोलन करण्याचा प्रयत्न करताच पोलिसांनी आणि पुतळा आंदोलकांच्या हातून काढून घेताना कार्यकर्त्यांशी त्यांची झटापट झाली यावेळी पोलिसांनी काही आंदोलकांना ताब्यात घेतले केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वक्तव्य करून भारताच्या धर्मनिरपेक्षतेला ठेच पोहोचवण्याचे काम सभागृहात केले अशा गृहमंत्र्यांची हकालपट्टी करण्याची मागणी भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांनी मिर्जेत केली आहे जे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाचे संविधान निर्माते व भारताचे भाग्य विधाते यांच्याबद्दल जे अवमान अवमानकारक जे शब्द वापरलेला आहे त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो आणि देशाचे यांनी केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यावरती कारवाई करावी आणि अमित शहा यांनी तमाम भारतीयांकडं जाहीर माफी मागावी आणि राजीनामा द्यावा तसेच मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांनी जे परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी यांचा जे दुर्दैव जे मृत्यू झालेला आहे त्यांच्या त्यांना दोन कोटी आर्थिक मदत व त्यांच्या घरात घरातल्या एका व्यक्तीला सरकारी नोकरीमध्ये घ्यावे तसेच त्या त्याच्यामध्ये जे काही दोषी अधिकारी आहे कर्मचारी आहे त्यांच्यावरती सी आय डी मार्फत चौकशी लावून त्यांना निलंबन करावे भारताला स्वातंत्र्य मिळून आज सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले पण ह्या भारतात अजूनसुद्धा दलित समाजाला तसेच मुस्लिम समाजाला व बहुजन समाजाला अजूनसुद्धा म्हणावं तसं स्वातंत्र्य नाही आहे हे गेल्या काही दिवसांपासून या भाजप सरकारची सत्ता या महाराष्ट्रात किंवा देशावर आल्यापासून दिसून येत आहे कालच आम्ही चाईनी ज्या भारताचे शिल्पकार आणि संविधान आमचे राष्ट्रपिता म्हटले तरी काय अडचण नाही त्या बाबासाहेबांच्या बदल आंबेडकर आंबेडकर असे एकेरी शब्द श भाषा वापरून त्यांना अपमानस्पद शब्दिक वापरले गेले त्यामुळं अमित शहा यांनी कालच म्हटले की बाबासाहेबांचं अनेक वेळा नाव घेता नास्त देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्ग भेटला असतं अहो अमित शहा साहेब तुम्ही खरंच स्वर्गात आहात आणि त्या बाबासाहेबांच्या संविधानामुळे स्वर्गात आहात जर स्वर्गात ही जर संविधान नसतं तर तुम्हाला कुणी कुठं कामाला पण ठेवून घेतलं नसतं साहेब आणि प्रथमता ही गोष्ट साहेब तुमचा आम्ही या दल महासंघातर्फे निषेध करतो तुम्ही भीमप्रेमींची अत्यंत दिशाने भावना ही केलेल्या आहेत दुखावलेल्या आहेत तसेच त्यांच्यावर कायदेशीर बाबीनं बाबासाहेबांच्याबद्दल आप शब्द वापरला म्हणून त्यांच्यावर कायदेशीर राष्ट्रवाशिटी पद्धतीनं गुन्हा दाखल व्हावा तसेच काल परभणी येथे जो काय आमचा भीमसैनिक सोमनाथ सुरवंशी याच्यावर पोलिसांनी केलेल्या मारहाणीत तो मरण पावला याला मारलं गेलं त्यांच्यावर त्या जिल्हा पोलीस प्रमुखासह सर्वांच्यावर अट्रॉसिटीसह मृत्यूच कारणीभूत म्हणून गुन्हा नोंद करण्यात यावा काय केलं तुम्ही आज, के आज आम्ही या ठिकाणाला झालेल्या दोन्ही घटनेचा निषेध करण्यासाठी पुतळा घेऊन आलो होतो पुतळ्यासह आम्ही या ठिकाणा निदर्शनं करत होतो पण पोलिसांनी आमचं हे आंदोलन आणून पाडलेलं आहे आमचा पुतळा काढून घेण्याचा प्रयत्न करत होते आणि कार्यकर्ते घेऊन पळून गेले पण पोलिसांनी तो काढून घेऊन आमच्याकडनं घेतलेला आहे